हल्ली शाळेत विद्यार्थ्यांच्या तोंडून सर्रासपणे शिव्या ऐकायला मिळतात, पण त्यांच्या तोंडातील ही शिवराळ भाषा काढून टाकण्यासाठी बदलापुरात शिवीमुक्त शाळा हे अनोखं अभियान राबवण्यात येते. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून आगामी शैक्षणिक वर्षात सर्व शाळांमध्ये ही मोहीम राबवली जाणार आहे. बदलापूरच्या आदर्श शाळेत मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या कार्यशाळेतून या अभियानाला सुरुवात झाली. अलीकडच्या काळात टीव्ही आणि मोबाईलचा वाढता प्रभाव, मुलांकडे पालकांचं होत असलेलं दुर्लक्ष यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिव्या देण्याचं प्रमाण वाढलंय. मुलं असभ्य वर्तन करू लागली आहेत. हे चित्र बदलण्यासाठी बदलापुरातल्या सर्व शाळांमध्ये शिवीमुक्त शाळा अभियान राबवलं जाणार आहे. यासाठी या सर्व शाळांमध्ये कडक नियमावली केली जाणार असून मुलांच्या वर्तनावर शिक्षकांचा वॉच असेल. मुलांनी शिवीगाळ केल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल आणि हा दंड पालकांना भरावा लागेल. या अभियानामुळे मुलांवर निश्चितच चांगले संस्कार होतील, त्यांच्या भाषेला दर्जा सुधारेल. एक सुजाण पिढी तयार करण्यासाठी हे अभियान पथदर्शी ठरेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला आहे.
आता सध्या शाळांच्यामधून मित्र तयार होण्याचं फार अगदी कमी प्रमाण होत चाललं आहे आणि मुलांच्यामध्ये कुठेतरी चुकीचे शब्द तोंडातून यायला लागले. आईवडिलांनासुद्धा कल्पना नसते आपला मुलगा शाळेत गेल्यानंतर खरोखर शिस्तीमध्ये वागतो का, त्याच्या तोंडातून चांगले शब्द निघतात का. शाळा हे पवित्र स्थळ आहे, त्या ठिकाणी चांगले विचार व्हावेत याच दृष्टीने भविष्यातला बदलापूरमधला विद्यार्थी विद्यार्थिनी ही चांगल्या विचारातून घडावी यासाठी शिवीमुक्त अभियान आपण बदलापूर आणि पूर्ण या तालुक्यामध्ये सुरू करतो किंवा मतदारसंघात सुरू करतो आहे आणि याची जूनपासून आपण सुरुवात करतो आहे. प्रत्येक शाळेमध्ये आपण हा अभियान सुरू करतो आहे आणि मुलांना शिव्यांच्यापासून मुक्ती मिळावी, शाळेमध्ये कुठेही शिवी होऊ नये, अशा प्रकारचा वाईट शब्द निघू नये, हा चांगला संकल्प आपण या मतदारसंघात सुरू करतो आहे.
Bureau report, AB Fast News, Badlapur.